आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, पोलीस भरतीचे हॉल तिकीट कधी येणार आहे. तर बघा मित्रांनो, तयारी जोरात सुरू झालेली आहे ग्राउंड संदर्भात. बघा आपल्याला मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की सहा जूनपासून तुमच्या ग्राउंडची तयारी संभाव्यता आहे मित्रांनो, शक्यता आहे चालू होण्याची. तर मित्रांनो पुढे बघा, आता सहा जून बघा ही तारीख जी आहे ती संभाव्य तारीख आहे. पण मित्रांनो बघा, जर हॉल तिकीटला सुरुवात झाली तर आपल्याला एक किंवा दोन तारखेला समजेल की हॉल तिकीट येणार आहेत का, एस आर पी एफ वगैरे शिपाई, ठीक आहे. परंतु एस आर पी एफचे प अगोदर आणि चालकचे होणार आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आता तुमचा चार जूनला लोकसभेचा निकाल आहे, ठीक आहे. चार जूननंतर तुम्हाला लोकसभेचा निकाल आहे, नंतर ग्राउंडची जास्त म्हणजे जी शक्यता आहे ती वाढणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर कोणी पंधरा तारीख सांगत आहे, कोणी काय सांगत आहे, परंतु मित्रांनो बघा, पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, सर्वांना सांगतो मी की पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत मित्रांनो बघा, ग्राउंडची तयारी आता भरपूर जण म्हणत आहे की आता पावसाळ्यामध्ये ग्राउंड होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही. पण मित्रांनो मित्रांनो बघा, ग्राउंड कधी पण होऊ शकतं. त्यांचं असं नियोजन नाही की याच दिवशी होणार त्याच दिवशी होणार. मित्रांनो बघा, ते तुम्हाला रस्त्यावर पण धावायला लावतील आणि शंभर मीटर वगैरेसाठी मॅट मॅट पण यूज करू शकता. त्यामुळे तुमचे जे ग्राउंड आहे हॉल तिकीट, ते हॉल तिकीट चार ते पाच दिवस अगोदर येतात मित्रांनो, ठीक आहे. बघू बघू आपण आता की हॉल तिकीट संदर्भात काय माहिती येते काय नाही, काही ऑफिशियल किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो किंवा काही परिपत्रक येतं मित्रांनो शासनाचं, परंतु अजूनपर्यंत आपल्याला तशी काही माहिती प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आपण डायरेक्टली म्हणू शकत की हॉल तिकीट आता येणार आहे, तेव्हा येणार आहे. मित्रांनो बघा, सहा जूनपासून आपल्याला सांगितले गेलेले आहे की तुमचे सहा जूनपासून ग्राउंड सुरुवात होतील, सहा जूनपासून मैदानी चाचणी तुमची सुरू होणार आहे एस आर पी एफला. बहुतेक मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, कोणी काही सांगत आहे, कोणी काही सांगत आहे, परंतु मित्रांनो बघा, जोपर्यंत आता निकाल लागत ती लोकसभेचा तोपर्यंत तुमची मैदानी चाचणी वगैरे जे आहेत ते नंतर मित्रांनो विधानसभा वगैरे जे आचारसंहिता आहे, शिक्षक मतदारसंघ आहे, हे भरपूर असे पॉईंट आहेत. त्यामुळे तुमची मैदानी चाचणी थोडी एखादी वेळेस जुलै पण जाऊ शकते मित्रांनो, जुलै ऑगस्टमध्ये. परंतु मित्रांनो बघा, ही जी माहिती आहे ही माहिती तुम्ही थोडी पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची ही माहिती तुम्हाला मी देतो आहे. बघा, मतदारसंघ आहेत आता, शिक्षक मतदारसंघ आहेत वगैरे, परंतु आता पोलीस भरतीला आता तुमचे हॉल तिकीट भरपूर विद्यार्थ्यांना आता असं वाटतं की हॉल तिकीट आता येणार आहे, तेव्हा येणार आहे, कधी येणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त आता मैदानीची तुम्ही तयारी करा, ग्राउंडची तयारी करा. मित्रांनो मैदानीची तुमची जेवढी तयारी असेल तर तर तुम्हाला मैदानीमध्ये चांगले मार्क्स भेटतील, नाहीतर मित्रांनो तुम्हाला अपात्र करण्यात येईल. त्यामुळे बघा आता एक दोन तारखेला समजेल आपल्याला की हॉल तिकीट संदर्भात काय ऑफिशियल माहिती येते काय. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.